आणि म्हणून आज या निमित्ताने मी आपल्याला एवढीच विनंती करतो की आता शिक्षण, आरोग्य सगळं आपल्यापर्यंत पोहोचत आहे. आपली नवीन पिढी ही विकासाकडे गेली पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, या दृष्टीने आपला हा सगळा प्रयत्न आहे. आणि त्यात तुमचं जे समर्थन मिळत आहे, तुमची जी साथ मिळते आहे, ही सगळ्यात महत्वाची आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो, महाराष्ट्राचं सरकार जरी मुंबईमध्ये बसलं असलं, आमची नजर ही गडचिरोली जिल्ह्याकडेच आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आणि म्हणून पेनगुंडा हे जरी बाराशे चौदाशे किलोमीटर दूर असलं मुंबईपासनं, तरी तुम्ही काळजी करू नका, तुम्ही आमचे शेजारी आहात. अशा प्रकारे तुमच्याकडे लक्ष देऊन तुमचे जे विषय आहेत ते विषय आपण मार्गी लावू. मी पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाचं मनापासून अभिनंदन करतो. इथे पोलीस आपला जीव धोक्यात घालून केवळ माओवाद्यांशी लढत नाहीत, तर आमचे पोलीस जिल्हा प्रशासनाच्या मदतीनं विकासाचं प्रत्येक कार्य हे तुमच्यापर्यंत पोहोचवतात. आणि म्हणून त्यांचं आणि वेगवेगळ्या जिल्हा प्रशासन असेल, पीडब्ल्यूडी असेल, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.